गुड्डी शाळेत चालली का आज?
हो ना आजी, पेपर आहे ना आज.
नाही, काल घरीच होती की नाही?
काल अभ्यास करायचा होता ना, म्हणून घरीच होती. आज आता पेपर आहे तर आज चालली शाळेमध्ये.
अन बाई गुड्डी, पेपर कधीपासून आहेत तर तुझे ते आखरीवाले पेपर?
आजी, बोर्डाचे पेपर का?
हो बापा, तेच ते बोर्डाचे पेपर.
21 तारखेपासून आहेत ना आजी. गुड्डी, अ गुड्डी. काय झालं मम्मी? हा, पाणी काढून दिली ना, जा ना आंघोळ करशील. बाथरूम मध्ये नेऊन दिली बाल्टी. हो हो मम्मी. अजून किती काय ते सराव पेपर बाकी तुझे? हा, झाला मम्मी, आज आहे आणि मग सोमवारी आहे, मग अभ्यासासाठी सुट्ट्या लागतील. हो, तेच तर म्हटले बापा. मम्मी, होईल की नाही ग? का होईल की नाही? अभ्यास मम्मी. बापा, करून राहिली ना बेटा, होईल नाही तर का अभ्यास? हं? करत आहे ना रोज, होते होते, टेन्शन नाही घ्यावा. भीती वाटते मम्मी बोर्डाच्या पेपरची. <laughs> पागलच आहे बाबा माझी पोरगी. जसे शाळेमध्ये पेपर सोडवते तसेच बोर्डातही राहतात. याच्यात का घाबरायचं? अभ्यास करत आहे ना दररोज, मग बिलकुल नाही घाबरायचं. चांगला शांत मनाने पेपर सोडवायचा. आपला जो सिलेबस राहते तोच तर येते परीक्षेमध्ये, का दुसरा येते का कुठून नाही? आपल्या पुस्तकामधलेच प्रश्न येतात. घाबरायचे नाही बाबा. आणि ते डोक्यातून काढून घ्या आपल्या, एवढे पर्सेंटेज मिळाले पाहिजेत तर तेवढे पर्सेंटेज मिळाले पाहिजेत. फक्त लक्ष ठेव चांगला पूर्ण अभ्यास करून पेपर सोडवण्याकडे. मला मार्क एवढे मिळतील, मला मार्क तेवढे मिळतील, एवढे मिळाले पाहिजेत, अशा गोष्टीकडे लक्ष नको ठेवू. मम्मी, कोणी पण म्हणतात ना, एवढे पर्सेंटेज भेटले पाहिजे, तेवढे पर्सेंटेज भेटले पाहिजेत. अरे ते म्हणतात आपले नातेवाईक म्हण की कोणी म्हण, शेजारचे म्हणतातच तसे. त्यांच्या गोष्टीकडे लक्ष नाही द्यायचा, आपण आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचा. आता दररोज क्वेश्चन पेपर वगैरे सोडवत जाशील. हो ना मम्मी, ते सॅम्पल पेपर घेतली ना, 10-10 घेतली प्रत्येक विषयाचे. बस ते सोडून बघ आणि जे नाही आले ते बघत जा, म्हणजे होते, टेन्शन नाही घ्यावा. जा बापा पटकन, पाणी थंड होईल. हो मम्मी. ए गुड्डी, हे बुक इथंच ठेवली ना ग? हे पोरगी ना जिथं अभ्यास करते तिथं आपले बुक ठेवते.
हा कोणता?
बोला नाही.
ते विशालला ना सोनूला सांगितले नाही का जेवण करायला येशील म्हणून आज?
रात्रीच बोलली आई मी, रात्री जेवण करायला आले होते ना, तर म्हटली दोघाही भावांना की उद्या पण जेवण करायला याल म्हणून, तर नाही म्हणाले.
काऊन बाबा, काऊन नाही म्हणाले?
आता ताई वगैरे येणार आहेत ना, 1-2 वाजेपर्यंत येतील, तर घरीच स्वयंपाक करतो म्हणत होते.
हो, तोही बरोबर आहे त्या पोराईचा म्हणा. आला होता का रमेशचा फोन आला होता? निघाले का तिथून?
हो आई, सकाळी 3 वाजेकडेच निघाले तिथून.
गर्दी होती म्हणे का खूप?
हा होती म्हणत होते गर्दी वगैरे, पण चांगल्याने झाला म्हणत होते. आंघोळ बिंगोळ, देवदर्शन, पूजापाठ, काही तेवढी दिक्कत वगैरे नाही आली म्हणत होते.
जेवण बिवण कुठं केला ना कुठं नाही?
आई, तिथं जेवणाची व्यवस्था आहे खरं फ्रीमध्ये.
फुकटात आहे?
हो आई हो, पोटभर खा फुकटामध्येच.
माय माय, चांगलं आहे ना मग तर.
मस्त जेवलं म्हणत होते सगळेजण. डाळ वांगा होता म्हणत होते, छान जेवण झाला म्हणत होते पोटभर. आता नाश्ता वगैरे करायसाठी कुठेतरी थांबू म्हणत होते, कारण की 1 नाही तर 2 वाजतील म्हणत होते गावी यासाठी.
हो का? ओ कुंता, घरी आहे का?
हे गंगाई ना बाहेरूनच आवाज देते, घरात येईन अशी नाही.
या ना गंगू मावशी, या आतमध्ये या.
काऊन हो गंगा, हं? आवाज मारावा लागते का? सरळ या हो बापा आतमध्ये. मोठी बाई तर दरवाजा लावला दिसला ना, म्हणून आवाज मारली.
मावशी, टेकलाच तर होता दार.
आता मला वाटला लावली असेल बाबा साखळी, म्हणून आवाज देत होती. ये बस ना गंगा, ये इकडे बस सोप्यावर.
मावशी, पाणी आणू का प्याचा?
नाही नाही कोणता, राहू दे पाणी. गंगा, कुठे गेली होती ते तू? मोठी बाई ह्या पांडूला शाळेत नेऊन दिली. जात नव्हता बाबा, मोठा नाटक करत होता. माझी मम्मी नाही आली, माझे पप्पाजी नाही आले, बा लावलं ना माझ्या मागे. बरा करते का रात्री तरी व्यवस्थित झोपते तर? घरी राहिला की लावते माझ्या मागे. नाहीच जाऊ म्हणत होता शाळेमध्ये. मग फुसलव फासलव केली, त्याला चॉकलेट घेऊन दिली ना नेऊन दिली शाळेमध्ये. झाला का तर जेवण बिवण झाला? नाही मोठी बाई, जेवण व्हायचंच आहे. स्वयंपाक बिंपाक केली, म्हणलं आता ह्याला नेऊन देते आधी शाळेमध्ये, मग करीन म्हणलं घरी आल्यावर जेवण. 11 वाजेशिवाय भूक नाही लागत बापा. कोणता फोन घेऊन आला होता का? तोच विचारायसाठी आली मी. एकही फोन फान नाही आला बापा, माझ्या पोराचाही नाही आला ना सुनेचाही नाही आला. आता घरी तर नाही आहे म्हणा मोबाईल, पण ह्या मंजुळाच्या घरी तर करायला पाहिजे ना फोन घेऊन, तर नाही केला बापा. मला मोठी चिंता होऊन राहिली, फोन नाही आला, काही नाही आला.
मावशी, कशाला चिंता करता हं? पुष्कळ जण गेले आहेत ना, 10-12 जण गेले आहेत, काही एकटे दोघेच जण गेले आहेत का?
नाही पण फोन घेऊन आला हं? आता आम्ही इथं आहो तिथं आहो हं, निघतो, काही असा तसा फोन आला तर कसा चांगला वाटते नाही का?
हां, आता फोन नाही आहे ना मावशी, म्हणून नाही केला असतील. हो, आला होता फोन ह्या गुड्डीच्या पप्पांचा. आता 1-2 वाजेपर्यंत पोहोचतील ना.
हो का, मग स्वयंपाक करून ठेवा लागेल बापा. मी म्हणलं कधी येतेत ना कधी नाही बापा.
काऊन मावशी, स्वयंपाक नाही केली?
केलो ना बेटा, थोडासा भात मांडलो ना टमाटरची चटणी बनवली. आता दोघंच आजे नातू होतं तर. तू ना कायची भाजी बनवली तर कोणता?
मी ना मावशी वालाच्या शेंगा बनवली ना वरण.
वालाच्या शेंगा घरच्याच असतील नाही?
हो मावशी, घरीच निघतात ना वालाच्या शेंगा.
कोणता जास्त निघतील तर एखाद्या दिवशी देशील बाबा.
काऊन मावशी, तुमच्या घरी शेंगा नाही आहेत का वालाच्या?
नाही हो बापा, नाही आहेत शेंगा वालाच्या. अशाच एक दोन भाज्या झाल्या खाऊन, कोणी कोणी दिला तर.
तर मग घेऊन जा ना तर मावशी.
नाही आता नाही नेत, आता तोडशील केव्हा ना का केव्हा, राहू दे मग नेईन येईन मग.
मावशी, तोडल्याच आहेत, काल सायंकाळीच तोडली मी, तर अर्ध्या बनवली ना अर्ध्या आहेत.
हो का, आयत्याच तोडल्या आहेत का? मग देऊन दे, आता वालाच्या शेंगाच बनवून टाकीन. येऊन राहिले म्हणते ना हं? 1 वाजेपर्यंत.
हो हो, 1-2 वाजेपर्यंत पोहोचून जातील.
हो तर जेवण करतील नाही का, बनवून ठेवून देईन वालाच्या शेंगाची भाजी.
थांबा मावशी, आणून देते.
का हो गंगा, चटणी बनवलं म्हणतेस? हां, चांगला काय बाई बनवा बापा. हां का मोठी बाई, काय बाई बनवायचं आहे आता, सगळे जण राहिले तर काही बनवला तर काहीतरी. आता एकटीच होती मी ना नातू आहे तर का बनवू?
जो तुला आवडते तो बनव ना मग. तुझी सून तर माहीत आहे, हं? फन फन करते. नाही नाही, अशी फन फन करते म्हणा, पण बनवते गिनवते, हं? काही अशी कोणताही सामान बनवते, कोणती वस्तू बनवते तर देते, असं नाही का नाही देत म्हणून. बोला म्हणजे बोलायला आहे टोरटोरी, एकही बोल म्हणजे जाऊ नाही देत अंगावरून. काही बोलला तर त्याचा जवाब देईलच देईल, अशी वाली आहे. पण काही बनवते तर देते घेते म्हणा. हो का?
सोनू, तू घरीच आहे का? हं? कॉलेजला नाही गेला?
नाही मम्मी, आज कॉलेजची ट्रिप गेली आमच्या, म्हणून मी घरीच थांबलो. अरे, तर तू ट्रिपला नाही गेला का? नाही पप्पाजी, आता 2 वर्षाच्या आधी आमची ट्रिप गेली होती ना शाळेमधून, त्याच ठिकाणी गेलो होतो ना आम्ही. आता बघितल्या ठिकाणी अजून कशाला जायचा? द्या पप्पाजी, बॅग द्या. मम्मी, पप्पाजी बस, आम्ही पाणी आणतो तुमच्यासाठी.
हो रे बापा, आण बेटा पाणी आण. हं, थकला माणूस.
सोनू, विशाल कुठे गेला? पप्पाजी, भाऊ ना वावराकडे गेलाय. हो का?
प्रवासामध्ये थकते नाही का माणूस? हं? बसमध्ये बसूनच गेलो आपण, तरी असं थकल्यासारखा वाटून राहिला.
थकते नाही तर का माणूस प्रवासामध्ये? 1-2 तासाचा प्रवास होता का? हं? 6-7 घंटे जाणे येणे. काल दिवसभर प्रयागराजमध्ये इकडून तिकडे, तिकडून तिकडे.
पण काही म्हणा, मस्त खूप मजा आली बाबा.
मम्मी, पप्पाजी, घ्या पाणी.
हा, मोठी तहान लागली होती.
मम्मी, आणू का अजून पाणी?
नाही नाही बेटा, झाला झाला.
पप्पाजी, तुम्हाला पाणी? नाही नाही, झाला झाला, मला पण झाला. मम्मी, पप्पाजी, मजा आली का मस्त? हं?
हो हो सोनू, मस्त मजा आली मस्त बाबा. काल आम्ही बोटवर पण बसलो होतो, जिथं तीन नद्यांचा संगम होते ना, तिथं गेलो होतो आम्ही आंघोळीला.
मम्मी, त्रिवेणी संगमवर का?
हो हो, त्रिवेणी संगमवरच गेलो होतो. तिथं जाऊन आम्ही आंघोळ केलो मस्त. एवढा चांगला वाटत होता ना, तिथून निघूसच नव्हता वाटत.
मम्मी, तो रात्रीला लेजर शो नाही बघितले का मग?
कोणता सो?
मम्मी, लाईटवर दाखवतात, लेजर शो म्हणतात त्याला.
हो बाबा, गेला होता ना, गेला होता. ते असे लाइटिंग असे दाखवत होते तर चित्र येत होते. हो, तोच असेल नाही?
हो हो मम्मी, तोच तोच.
हो, गेलो होता आम्ही, बघितला. ते समुद्र मंथन वगैरे होते, कसा होते तो सगळा तिथं दिसत होता बाबा. असे देवतांचे फोटो वगैरे तिथे लाइटिंगमध्ये दिसत होते. तोच असेल नाही का?
हो मम्मी, त्यालाच लेजर शो म्हणतात.
सोनू, बॅगमध्ये ना तिथं प्रसाद वगैरे आहे, मिठाई वगैरे काढून घे. मी आता आंघोळ वगैरे करते आणि स्वयंपाक करते.
मम्मी, स्वयंपाक केला आहे.
स्वयंपाक करून ठेवला का? काहून आज मावशीच्या घरी जेवण करायला नाही गेला?
नाही मम्मी, मावशींना बोलवला होता जेवण करायला याल म्हणून, पण मग म्हटलं मम्मी वगैरे येणार आहेत, पप्पाजी वगैरे येणार आहेत, तर आता घरीच बनवतो म्हटलं स्वयंपाक. मग भाऊनं घरीच बनवला स्वयंपाक.
हो का? झाला बाबा, मग आता स्वयंपाक करायची काही गरज नाही आहे. आता पटकन आंघोळ करते आणि जेवण करून टाकू. हो का म्हणता? तुम्ही करा पहिले आंघोळ, हं? मी थोडासे झाडझूड करून घेते.
आता कुठं कचरा आहे घरामध्ये? झाडझूड करतो म्हणते तर पोरांनी केला ना झाडझूड? हं? दिसून राहिला का तुला कचरा बिचरा?
नाही म्हणा, नाही दिसत आहे.
तर मग नंतर करशील ना संध्याकाळी. जा तू पहिले आंघोळ कर, मग करतो मी, मग जेवण करू.
अहो करा ना तुम्ही आंघोळ, मी ते प्रसाद वगैरे काढते ना, बॅग खाली करते, धुवायचे कपडे बिपडे आहेत ते काढते.
ठीक आहे, करतो मी आंघोळ करतो.
सोनू, पाणी गरम करून ठेवला का? विस्तव लावून ठेवला पाणी खाली?
हो हो मम्मी, पाणी गरम आहे.
चला मग, पाणी गरम आहे म्हणते, मी काढून देतो पाणी.
मम्मी, माझ्यासाठी का आणली?
अरे बाबा, पोरांसाठी काहीच नव्हतं तिथं. मुलींचे होते जास्त सामान, कानातले तर गळ्यातले काही सांगू नको, पण मुलांचे नव्हते तिथं. का घेऊ म्हटले मी, मग कॅप घेतली बाबा दोघा भावांसाठी. फिरायला जास्त वेळ कुठं मिळाली बेटा. आणि मिठाई वगैरे आणली आहे, प्रसाद आणली आहे. चल दाखवते तुला कॅप. <laughs> कसे बसल्या बसल्या झोपून गेले बाबा इथं तर सरपंचजी. अहो माधुरीचे बाबा, माधुरीचे बाबा, अहो एवढी गाढ झोप लागली का तुम्हाला? उठा ना, इथं सोफ्यावरच झोपून गेले. मस्त गाढ झोप लागली होती ना तुम्हाला तर.
हो बाबा, बसल्या बसल्या झोप लागली इथं. जावयासोबत बोललो आणि फोन ठेवलो आणि कसा कसा डोळा लागला तर माहित नाही.
का म्हणत होते जावई?
हेच विचारत होते यात्रेबद्दल. जावई म्हणत होते बाकीचे ठिकाणी काहून नाही गेले म्हणून. प्रयागराजला गेले तर मग काशी वगैरेला पण जायला पाहिजेत होतं असे बोलत होते.
हो, इनबाई वगैरे गेल्या होत्या ना 5-6 दिवसाच्या टूरवर, ते आले असतील सगळे तिकडेचे स्थळ पाहून.
हो हो, ते आले म्हणत होते. मी म्हटलं आता काही वेळ नव्हती आम्हाला, फक्त आम्ही आंघोळ करायसाठी प्रयागराजला गेलो म्हटलं.
हो ना, आपण तेवढ्या दिवसाच्या टूरवर गेला असता तर बाकीचे तयार नाही झाले असते ना. आता 2 दिवसाचा होता म्हणून तयार झाले.
नाही तर का तर. इंदू, झाला का स्वयंपाक?
हो हो, झाला ना स्वयंपाक. स्वयंपाक तर झाला, पण तुम्हाला आंघोळ करायची नाही आहे का? हं? आंघोळ नाही केले नाही काही नाही, इथं येऊन लेटून गेले, बेडरूममध्ये पण नाही गेले.
अरे बेडरूम मध्ये मामीजी आहेत ना, मामीजी झोपले असतील, आराम करत असतील.
हो तर एकच बेडरूम आहे का आपल्या घरी? हं? आई एक बेडरूममध्ये आहे, तुम्ही दुसऱ्या बेडरूममध्ये जायला पाहिजेत होता ना.
अरे सांगितलं तरी तुला, इथं बसल्या बसल्या डोळा लागला म्हणून फोनवरच तर बोलत होतो. फोनवर बोललो, ठेवलो मोबाईल आणि माहित नाही कसा कसा डोळा लागला तर.
हो बाबा, मला इथं खूप थकवा आला, पण आता का करू? हं? स्वयंपाक तर करणे आवश्यक होता. आता जेवण करते ना करते बाबा आराम. जा पटकन आंघोळ करून या बरं तुम्ही, मी ताट्या वगैरे लावते, आईला पण उठवते. आईची तर आंघोळ बिंघोळ झाली म्हणा, म्हटले मी थोडा आराम करून घ्या आई म्हटले. नाहीच म्हणत होती आई, दे म्हणे मी भाजी वगैरेच्या कापून देतो म्हणे, तर नाही म्हटले, मी पटकन बेसन भातच बनवते म्हटले, तू आराम कर म्हणून बोलली. मग बापा करा ना आंघोळ, करा ना पटकन, इथंच आहे बसून. भाऊचा फोन आला होता ना, आता भाऊ येईलच समजा.
अरे वा, मामीजींना यायला नेताय वाटते. काहून इंदू, मामीजी राहत नाही का?
आई राहते ना कम.
नाही म्हणली की नाही धनपाल येऊन राहिला म्हणून.
हो, त्याने सहजच फोन केला होता कुठं आहात म्हणून, तर मी म्हटले आलो आम्ही गावी, तर येऊन जा म्हटली, प्रसाद वगैरे आहे घेऊन जा गावी.
असं असं.
मस्त गाढ झोपली आहे बापा आई तर. आई, ए आई, उठ ना आई, जेवण करून घे.
बाई इंदू, आवाज दिली का?
हो आई, चल म्हटली जेवण करून घेऊ.
झालाही स्वयंपाक तुझा?
हो नाही झाला ना, एक तास झाला ना तू आराम करून राहिली तर.
माय बाई, एक तास झाला का? असं वाटून राहिला 5च मिनिट झाले डोळे लावले आणि तू आली बापा उठवायला, असं वाटून राहिला.
चल चल जेवण करून घे, मग कर आराम, मी झोपते मग.
हो हो. जावयांचा झाला का जेवण?
नाही ना आई, ते आंघोळीला गेले, आता सोबतच करू ना जेवण. आई, भाऊचा फोन आला होता, येतो म्हणे इकडे घराकडे, पण सांगून ठेवते आई. हां, भाऊ येईल ते प्रसाद वगैरे देऊन देशील, जाशील नको, थांब आता आली तर 8-4 दिवस.
तुझे बाबा का म्हणतात तर बाबा मी त्यांना सांग बोलली नाही थांबीन का काही म्हणून.
का म्हणतील तर बाबा, मी सांगेन त्यांना फोन करून की आई 4 दिवस थांबेल म्हणून आमच्या घरी.
हां ठीक आहे ना बाबा आता.
हो तेच म्हटली, नाही तर भाऊ आला का मग मी जातो, बाई मी जातो तयारी करतो, बाई मी जातो अशी नको लावशील.
हां नाही लावत नाही लावत.
ताई ताई.
आला वाटते धनपाल. अरे ये इकडे ये, आतमध्ये आहे, ये बेडरूममध्ये.
ताई, कशी राहिली यात्रा?
यात्रा बढिया राहिली, छान गेलो छान आलो, छान आंघोळ बिंगोळ देव दर्शन मस्त झाला, पूजा पाठ सगळा व्यवस्थित झाला.
हो का? गर्दी बिर्दी नव्हती का जास्त?
होती ना गर्दी वगैरे होती म्हणा, पण व्यवस्थित झाला सगळं.
ताई, भाऊजी कुठे आहेत? तर भाऊजी नाही आहेत ना घरी समोर?
ते आंघोळीला गेले, आंघोळ करत आहेत.
हो का? आई का म्हणते? हं?
मी का म्हणेन बेटा?
नाही, कसा वाटून राहिला यात्रेवरून आली तर?
काही सांगू नको बापा, एवढा आनंद होऊन राहिला. आता सगळी इच्छा माझी पूर्ण झाली. झाली का तुझ्या शाळेला सुट्टी?
हो आई, सुट्टी झाली, आता गावी जात होतो, ताईला फोन लावून बघतो म्हटलं, तर ताई सांगायला बसली आम्ही आलो म्हणून, तर म्हटलं जातो मुलाखत करायला.
बरा झाला आला तर.
येऊन राहिली का आई तू?
नाही नाही धनपाल, आई नाही येत, आईला राहू दे 4 दिवस.
मी कुठं नाही म्हणतो बाबा, आईच म्हणायला बसली ना बरं झालं आला तर तू, म्हणून बोललो, नाही तर आई म्हणेल की पाय माझ्या पोरानं मला चलही नाही म्हणलं मग.
अरे नाही धनपाल, तशी नाही सोचत मी. मी याच्यासाठी म्हणली बरा झाला आला म्हणून, ते प्रसाद वगैरे होती ना ते नेऊन घे म्हणून बोलली तुला, बरा झाला आला म्हणून.
असा असा, हो हो, नेतो ना प्रसाद नेतो.
हां बाई इंदू, ते गंगाजलच्या बाटलाही होत्या ना, ते देऊन दे. हं.
हो आई देतो ना देतो.
ताई दे मग, काका न्यायचं आहे तर दे.
देतो बापा, एवढी घाई आली का तुला? अशी तर 5 वाजे सुट्टी होते ना, आज लवकर सुट्टी झाली का शाळेला?
हो, इकडे यायचा होता ना तर मी लवकर सुट्टी घेतलं.
हां तर मग आता जेवणच करून जा, आता आम्ही जेवणच करत आहोत.
नाही ना ताई, शाळेमध्ये 2 वाजे जेवलो होतो मी.
अरे तर थोडासा जेवण कर ना.
नाही नाही ताई, राहू दे.
ठीक आहे, जेवण नाही म्हणते तर चहा बनवते.
हां चहा ठीक आहे, चहा बनवून घे मग.
हो बस तू, मी आणते चहा बनवून. आई तू चहा घेशील का?
नाही हो बापा, आता जेवण करायचं आहे ना, आता कुठं चहा? मग अशी आल्यावर चहा बनवली होती ना.
नाही आता भाऊसाठी चहा बनवून राहिली की नाही म्हणून विचारले.
नाही नाही, धनपालसाठीच बनवतो, आता आपण जेवण करून ना.
आई, ते बोटवर वगैरे बसली होती की नाही तर?
बसला होता ना बेटा, बोटवर बसला होता. बोटवर बसूनच तर तिकडे ते गेला बापा आंघोळ करायला.
इकडे काठावरच आंघोळ नाही केले का?
नाही नाही, तिकडे बोटवर बसून गेला जवायांनी, तिकडे बोटवर नेला बसून, ते नद्या जिथं मिळतात ना तिथं.
असा असा त्रिवेणी संगम, तीन नद्या जिथं मिळतात तिथं का?
हो हो, तिथंच तिथंच.
अरे वा, मस्त मस्त ठिकाणी गेले आणि आंघोळ केले तुम्ही तर मग. आई, मग चालली का तर तू तेवढ्या दूर पायी? हं? गाडी तर तिकडे घाटापर्यंत नाही जात खरं. हं, इकडे 4-5 किलोमीटर अंतरावरच गाड्या ठेवतात म्हणतात.
हो, पण तिथं ते रिक्षा वगैरे राहतात ना, त्याच्याने गेलो होतो आम्ही.
असं का?
बस ना धनपाल, ते खुर्ची आहे तरी बस ना.
जातो ना आता, भाऊजीची आंघोळ झाली असेल ना, भाऊजी बरोबर थोडासा बोलतो, मग चहा पितो ना निघून जातो.
ठीक आहे, मी प्रसाद वगैरे काढून देते.
हो हो, काढून दे आई.
हो, चहा बनवू की बनवून पेल्या?
नाही नाही, नाही बनवलो. बनव ना. अरे मंजुळा, महेशनं ना प्रसाद आणून दिला आहे, ते ओट्यावर ठेवला हो झाकून.
आले का ते हे लोक?
हो हो, आताच प्रसाद आणून दिला, 2 एक वाजे आलो म्हणत होता.
बापा, लवकरच आले ना, 2 दिवसातच.
हो, प्रयागराजलाच गेले होते ना ते, दुसऱ्या ठिकाणी नाही गेले.
असं का? मग तर जमत होता तुमच्या, हं? गेले नाही तुम्ही, दोनच तर दिवसाचा टूर होता.
नाही नाही मंजुळा, मला जायचंच नव्हता. तुला का वाटते या दुकानासाठी नाही गेलो?
हो बापा, तसंच वाटलं मला.
नाही नाही, तसं काही नाही आहे.
मी तर म्हटली काकू आहेत की नाही बाबा घरी, वावरातून यायच्याच असतील म्हटली.
हो बापा, आताच आली शांता वावरातून. बस आली, हातपाय धुतली ना, आता यांना म्हणते चहा बनवू का म्हणून विचारायलाच आली. पण शांता, तुम्ही तर मोठ्या लवकर आल्या हं? यात्रेला गेल्या होत्या तर?
प्रयागराजलाच गेला होता ना काकू, 2 दिवस लागले तरी.
बापा, कोणी कोणी तर मार 4 ना 8 दिवस लावत आहेत बापा, यात्रेला जात आहेत तर.
हां, ते बाकीचे स्थळ पाहत असतील आजूबाजूचे.
मस्त झाली का आंघोळ?
हो काकू, मस्त आंघोळ झाली. हा गंगाजल आणली आहे काकू तुमच्यासाठी.
मा बाई, चांगला झाला हो आणली तर शांता. त्या दिवशी गेल्या तर सांगायची आठवणच नाही राहिली. मग माझ्या मनात आलाच होता, मा बाई मी गंगाजलही नाही सांगितली असं तसं नाही का.
का काकू, सांगितले असते तेव्हाच आणलं असतं, नाही तर नाही आणलं असतं का?
नाही नाही, पूर्ण भरोसा होता तू आणशीनच म्हणून. आता हे सांगायला बसले महेश वगैरे आले म्हणून, तर आता येणारच होते तुझ्या घराकडे. काही नाही बाई, पण गंगाजल देशील आणली असेल तर असे म्हणेन म्हणून. तर पाय तूच येऊन गेली.
सामानासाठी यायचाच होता दुकानामध्ये, तर म्हटली आता धरूनच घेते प्रसाद ना गंगाजल.
मंजुळा इकडेच उभी आहे ना, गोष्ट सांगते. हं? ने ना तिकडे चायगी बनव ना.
हो हो, बनवते ना, चहा बनवते. चल बरं शांता, तिकडे मागे चल, सांग बरं काका पाहिल्या, हं? कुठं आंघोळ केल्या सगळं सांग बापा. चहाही शिजते आणि तू सांग.
आताच तर जेवण झालं काकू, कशाला चहा बनवता आता माहीत नाही. नाही नाही बाबा, आता तू गंगाजल आणली आमच्यासाठी ना, चहा नाही बनवू का मी? चल काही नको म्हणू, नाहीतरी बनवणारच होती आता चहा. चला बापा मग, चला तर ठीक आहे मंडळींना, आता मी ह्या गंगाजल काकूसाठी आणून दिली. मग कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर Marathi Hearts ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणाची जायची इच्छा असेल प्रयागराजला महाकुंभ मेळ्याला तर जाऊन या. आता 26 तारखेपर्यंतच आहे, जाऊन या लवकरात लवकर.